हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of H R A. H R एमध्ये एच म्हणजे हाऊस, आर म्हणजे रेंट आणि ए म्हणजे अलाउन्स होत आहे. असे एच आर एचा full form house rent allowance होत आहे. H R A. H R एमध्ये एच म्हणजे हाऊस, आर म्हणजे रेंट आणि ए म्हणजे अलाउन्स होत आहे. असे एच आर एचा full form house rent allowance होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.